Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला बार्शीटाकळी शहरात जश्ने ईद मिलादुन्नबीचा सण मोठ्या उत्साहात आणि शांततेत साजरा. बार्शीटाकळी शहरात जश्ने ईद मिलादुन्नबीची मिरवणूक शांततेत आणि बंधुभावात काढण्यात आली. मिरवणुकीत मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. प्रशासनाने कडक बंदोबस्त केला. आज बार्शी टाकळीमध्ये जश्ने ईद मिलादुन्नबीची मिरवणूक उत्साहात, बंधुभावात आणि शांततेत साजरी करण्यात आली. सकाळपासून मस्जिदीमध्ये नमाज अदा करण्यात आली आणि दुआचे आयोजन करण्यात आले. शहरातील रस्त्यांवर निघालेल्या मुलांची मिरवणूक लोकांसाठी आकर्षणाचे केंद्र होती. हातात हिरवे झेंडे घेऊन नाटिया कलाम सादर करत मुले आणि तरुण सहभागी झाले होते. वाटेत विविध ठिकाणी स्वागतद्वार सजविण्यात आले. इंद्रनगर, खडकपुरा, इंद्रवास नगरपंचायत आणि नवीन बसस्थानकाजवळ सामाजिक संघटनांनी सरबत, मिठाई, पाणी, बुंदी, फळांची व्यवस्था केली. या प्रसंगी लोकप्रतिनिधी आणि शहरातील प्रतिष्ठित नागरिकही उपस्थित होते. मौलाना मुफ्ती मुमताज अहमद बरकती यांनी पैगंबर हजरत मोहम्मद यांच्या शिकवणीचे पालन करण्याचा संदेश दिला आणि समाजात बंधुता राखण्याचे आवाहन केले. पोलिसांनी प्रशासनाने कडक सुरक्षा व्यवस्था केली होती. एस डी पी ओ आणि पोलीस स्टेशन अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली पोलीस दल तैनात करण्यात आले होते. दादा हयात कलंदर हॉलमध्ये हॉल ऑपरेटर रजीक ठेकेदार यांनी बार्शीटाकळी पोलीस निरीक्षक प्रवीण धुमल साहिब यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. रात्री आयोजित मेहफिले मिलादमध्ये दूरवरून आलेल्या उलेमा आणि नतख्वान यांनी त्यांचे विचार आणि कलाम सादर केले. या प्रसंगी मुलांना बक्षिसे देण्यात आली आणि समाजातील ज्येष्ठांचा सन्मान करण्यात आला. संपूर्ण शहर उत्सव आणि रोषणाईने भरले आणि ही ऐतिहासिक मिरवणूक पूर्णपणे शांततेत आणि सौहार्दात पार पडली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.